नमस्कार शेतकरी मित्रांनो, येत्या खरीप हंगामापासून म्हणजे जुलै दोन हजार पंचवीसपासून शेतकऱ्यांना अतिवृष्टी असेल किंवा इतर कुठल्याही परिस्थितीमध्ये जर नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाले असेल तर त्यासाठी दिली जाणारी नुकसान भरपाई ही फक्त फार्मर I D असलेल्या शेतकऱ्यांनाच दिली जाणार आहे. यापूर्वी आपण पाहिलं होतं की राज्य शासनाच्या माध्यमातून कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर I D बंधनकारक करण्यात आली होती आणि याचबरोबर आता कु अतिवृष्टी नुकसान भरपाई देण्यासाठी सुद्धा फार्मर I D बंधनकारक करण्यात आलेली आहे. याच्या संदर्भात एक जी आर एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तो जी आर तुम्ही पाहू शकता. या जी आरच्या माध्यमातून, परिपत्रकाच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता, केंद्र शासनाची ॲग्रीस्टेक ही योजना राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबवण्यात येत आहे. कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ जलद व परिणामकारकपणे शेतकऱ्यांना मिळण्यासाठी ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I D बंधनकारक करण्यात आले आहे. दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून मदत व पुनर्वसन विभागामार्फत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपीक शेतजमिनीच्या नुकसान मदतीसाठी कृषी विभागाच्या ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत मिळालेले शेतकरी ओळखपत्र फार्मर I D बंधनकारक करण्यात येत आहे. शेतीपीक नुकसान मदतीसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे करताना त्यामध्ये एक रकाना फील्ड शेतकर शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I डीसाठी ठेवण्यात यावा. शेतीपीक नुकसान मदत वाटपाच्या डी बी टी प्रणालीमध्येही एक रकाना शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I डीसाठी तयार करून त्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I D भरण्यात यावा. टप्प्याटप्प्याने ई पंचनामा राज्यात सुरू करताना पंचनाम्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I D असणे बंधनकारक राहील. अशा प्रकारे काही महत्त्वाचे असे निर्बंध निर्देश या परिपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या नुकसान भरपाया ह्या देत असताना फार्मर I D असेल तरच त्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे आता फार्मर I D शेतकऱ्यांना काढणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. फार्मर I D काढण्यासाठी कुठल्याही प्रकारचे कागदपत्रे लागत नाही. तुमचा आधार नंबर, मोबाईल नंबर, शेतजमिनीचा सर्वे सर्वे नंबर ही माहिती तुम्ही घेऊन स्वतःच्या मोबाईलमधून आपला farmer I D register register करू शकता किंवा जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन सुद्धा रजिस्टर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.